जय जय रघुवीर समर्थ. आज सर परशुराम महाविद्यालय येथे हिंदू आध्यात्मिक अधिवेशन समारोह यास प्रारंभ झालेला आहे. परमपूजनीय सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मोहनजी भागवत सर आणि परमपूजनीय राष्ट्रसंत सद्गुरू श्री अ, अ, देवगिरीजी महाराज या महान विभूतींचे आणि अनेक संत महंतांच्या उपस्थितीमध्ये या समारोहाला आज प्रारंभ झालेला आहे. आणि एक अत्यंत अशी सुवर्ण संधी सगळ्या हिंदूंच्या आध्यात्मिक संस्थांसाठी उपलब्ध झाली. सगळ्या संथा संस्थांना आता ह्या संदर्भाने आपल्या सगळ्या ग्रंथांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ही संधी उपलब्ध झालेली आहे. आणि त्यासाठी या सर्व महान विभूतींचं मी अगदी मनापासून त्यांना वंदन करते. श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांना संधी मिळाली यासाठी स- त्यांच्यातर्फे आपणा सर्वांना वंदन. अ, हे चौऱ्याहत्तर नंबरचा हा आपला इथे स्टॉल आहे, आपल्याला इथे उपलब्ध झालेला आहे. आणि चौऱ्याहत्तर नंबरच्या स्टॉलवर श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या स्टॉलवर आपण यावे. आपण काही ग्रंथांची माहिती आणि संस्थेविषयी अधिक माहिती काल करून घेतलेली आहेच, पण त्या व्यतिरिक्तही अजून काही माहिती आज आपणास आपण अ, उपलब्ध करून देत आहोत. काल आपण श्री समर्थ सेवा मंडळाचे उपक्रम, या संस्थेची माहिती, त्या संदर्भाने असलेले विविध उपक्रम ही सगळी माहिती डिटेलमध्ये पाहिलेली आहे. त्या व्यतिरिक्त काही अनेक ग्रंथ जे आहेत, म्हणजे खरं म्हटलं ना एक अ, एक खूप सुंदर असं अ, समर्थांचं म्हणूयात की हे जे सगळे अध्यात्माची खाण आपल्यासमोर समर्थांनी विविध संतांनी उपलब्ध करून दिली, त्या सगळ्यांचा एकच की त्याचं श्रवण करा, मनन करा, चिंतन करा आणि प्रत्यक्ष तेच व्हा किंवा त्याची अनुभूती घ्या, असं सगळे संत सद्गुरू सांगतात. आणि म्हणून ही सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे. अ, आपल्यासाठी एक विशेष अ, माहिती करून देण्यासाठी मला आयोजकांनी सांगितलं, म्हणून मी दैनंदिन उपासना ही पुस-, पुस्तिका आपल्यासाठी आहे. अगदी पन्नास रुपये त्याचं मूल्य आहे, पण अंदाजे साडेतीनशे चारशे वर्षाहून अधिक काळ ह्या ही जी उपासना आहे ती नित्य नियमाने गडावर चालते. इतकी सुंदर सांप्रदायिक भजनं त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर, अ, करुणाष्टक आहेत. त्यानंतर अगदी पहाटेचं जे प्रातस्मरणीय आपण म्हणतो की काकड आरतीची जी सुरुवात होते, रामरायाला छान आळवून काकडा करून रामरायाला जागवतात. गडावरच्या सगळ्या देवदेवतांना, अंगलाई माता, मारुतीराया, हनुमंतराय, श्रीधर स्वामी या सगळ्यांना छानपैकी जागरण त्यांचं होतं. आणि मग भूपाळ्या, खूप सुंदर अशा मधुर त्या भूपाळ्या आहेत. त्यानंतर काकड आरती येते. ओवाळा ओवाळा श्री गुरु रामदास राणा, पंचही प्राणांचा दीपक लाविला जाणा. खूप सुंदर असा त्याच्यात गर्भितार्थ आहे. अतिशय सुंदर असे हे सर्व समर्थांचे अभंग आहेत, काही स्वामींच्या रचना आहेत. त्यानंतर सूर्यनमस्कार, मनाचे श्लोक आहेत.
सर्व मुलांसाठी, अगदी सगळ्या काळात युवकांसाठी, युवतींसाठी, प्रापंचिकांसाठी, इव्हन सिनियर सिटीजनसाठी सूर्यनमस्कार हे अत्यंत उपयुक्त आहेत. आणि मग त्या सूर्य उपासना झाल्यावर मग समर्थांचं स्तवन आहे रामदास स्वामींचं, आणि ते सुद्धा श्रीधर स्वामींची ती रचना आहे. त्यानंतर रामदास स्तवन आहे अनंत कवींचं. यानंतर काही आपण काल विचार केला की समर्थ सेवा मंडळातर्फे पादुकांचा प्रचार दौरा जातो. माग या वेळेला दौ दुबईला दौरा गेला होता. यापूर्वी स्वित्झर्लंड, युरोप, त्यानंतर मध्य आशिया किंवा ईस्ट भारत ईस्ट आशिया किंवा भारतातल्या काही महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा हा दौरा गेलेला आहे. स्वित्झर्लंडला दौरा गेलेला आहे. आता यावेळेला पादुकांचा दौरा हा नागपूर, अकोला या भागात आजच दौऱ्याला प्रारंभ झालेला आहे. आणि त्यावेळेला ही सगळी रामदासी मंडळी जी आहेत ती भिक्षेला येतात आणि ही सगळी भिक्षेची जी परंपरा आहे ती अगदी दत्तगुरु सुद्धा भिक्षेची आपल्याकडे परंपरा आहेच. पादुकांच्या ज्या आपल्या समर्थांच्या स मुख्य पादुका आहेत, मूळ पादुका त्या सज्जनगडावर आहेत आणि त्या पादुका घेऊन ही रामदासी मंडळी निघतात आणि घरोघरी जाऊन रघुपतीचा गजर करतात. ते भिक्षेचे श्लोक सुद्धा ह्याच्यात आलेले आहेत. अतिशय मधुर स्वरात ह्या श्लोकांचा उच्चार होतो घरोघरी समोर जाऊन आणि मग तिथे भिक्षेचा आपल्याला प्राप्ती होते. त्यानंतर रामहृदयम स्तोत्र आहे. आदरणीय अजय बुवांचं रामहृदयम स्तोत्रांवर प्रवचन आत्ता सुरू आहेत, त्याचाही लाभ घ्यावा. त्यानंतर श्री महादेव उवाच एक खूप सुंदर असं त्याच्यामध्ये स्तोत्र आहे. त्यानंतर आपण उपासना जी करतो, सायम उपासना काल आपण म्हटलं तर त्याच्यामध्ये करुणाष्टक आहेत. अनुदिनी अनुतापे तापलो राम राया, परमदिन दयाळा नीरसी मोह माया, अशी सुंदर चालीत ती करुणाष्टक करुण रसामध्ये म्हटलेली आहे. तुझा दास मी व्यर्थ जन्मासी आलो, समर्थ अत्यंत करुण भावनेनी प्रार्थना करतायत. त्यानंतर रामावर भार, बुद्धी दे रघुनायका, रघुनायका मागणे हेची आता, युक्ती नाही बुद्धी नाही विद्या नाही विवंचिता, नेणता भक्त मी तुझा बुद्धी दे रघुनायका, अशा सुंदर स्वरांमध्ये यांची आपण उच्चार केला जातो. श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड तसंच ग्रंथराज दासबोध अध्ययन उपक्रमातर्फे आपण ऑनलाईन उपासनाही घेत असतो. गडातर्फे बुधवार, सोमवार आणि शुक्रवार बरोबर संध्याकाळी सात ते सव्वा आठ मध्ये ऑनलाईन उपासना असते. तर सर्व समर्थ भक्तांना, भगवत भक्तांना मनापासून प्रार्थना की शुद्ध कर्म, निष्काम कर्म, निष्काम उपासनेने चित्त शुद्ध होतं, शांत होतं आणि मग आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती होते. यासाठी ह्या उपासना आहेत असं समर्थ म्हणतात. आणि म्हणून सगळ्यांनी ह्या उपासनेमध्ये अगदी सगळे लहान मुलांपासून आबाल मोठ्या लोकांपर्यंत सगळ्यांनी सहभागी व्हावं त्याची लिंक आपण पाठवत असतो. आपल्या मंडळाचं टेलिग्राम चॅनल आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप कम्युनिटी आहे, यूट्यूब आहे, ते सगळी चॅनल्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. त्या सगळ्यांमध्ये आपण सहभागी व्हावं, उपासनेमध्ये सहभागी व्हावं. आणि मग समर्थांना पडलेले कोडे आहे, अशा अनेक सुंदर सुंदर करुणाष्टकांची रचना आहे. त्यानंतर मग सद्गुरूंचं स्तवन येतं. समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे हे पण स्तवन आहे. आणि मग खूप सुंदर अशा सवाया म्हटल्या जातात. आता ह्या सवाया कशा म्हटल्या जातात? खूप उच्च आवाजात त्याचा उच्चार केला जातो. इथे एक दोन फक्त मी एक श्लोक म्हणून दाखवते. वंदिला गजवदन वंदिला गजवदन, सुख सुखाचे सदन, जेणे जाळीला मदन त्याचे अंतरधरा. अहो राम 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 राम, जनसज्जन विश्राम, साधकांचे निजधाम हिता पुले करा. अखंडित निजध्यास अखंडित निजध्यास, धरांतरी अभ्यास, बोले भागवत व्यास हरिभजने तरा. धीर उदार सुंदर धीर उदार सुंदर, कीर्ती जाणतसे हर, सोडविले सुरवर वरदायक खरा, म्हणावा जय जय राम. अशा खड्या आवाजामध्ये आपल्या रामाला, आपल्या समर्थांना आपण प्रार्थना करतो. श्रीरामांची सवाई आहे, हनुमंतांची आहे, समर्थांची सवाई आहे आणि खूप सुंदर इतर सवाया, वारांच्या सवाया आहेत, देवीची सवाई आहे. श्रीधर स्वामींच्याही अतिशय सुंदर दोन सवाया येतात, त्याही आपण त्याचा लाभ घ्यावा. त्यानंतर शेवटच्या सवाईने म्हणजे म्हणजे साचा उपदेश देत भली भली मती देत, या सवाई म्हटली की मग जोहार करतात. परम सुंदर रूप श्यामळ, इंद्रनीळ किळ कांती कोमळ, असा तो जोहार येतो. मग चौपदी, चौपदीमध्ये तर खूपच सुंदर असं समर्थांनी मा रामाकडे मागणं दिलंय. काय काय हवंय. समर्थांचे जे महंत आहेत ते अगदी म्हणूयात की सगळ्या बाबतीत ते एक्सपर्ट आहेत, सगळं त्यांना ज्ञान हवंय. म्हणजे समर्थांना जो महंत आहे तो सगळ्यांनी परिपूर्ण असा एक साधक त्यांना हवाय. आणि म्हणून समर्थ या रामाला, या सगळ्या भक्तांना सांगतात की रामापुढे मागा आणि मग तुम्हाला त्याची कृपा होईल. अशी सुंदर पावन भिक्षा चौपदी आहे, रामनामावली आहे. जसं आपण विष्णू सहस्त्रनामावली म्हणतो तशी रामांची अप्रतिम सुंदर अशी नावं या रचनेमध्ये आली आहेत. मग भीमरूपी स्तोत्र आहे, रामरक्षा आहे, त्यानंतर विविध भजनं म्हटली जातात. या भजनांचा आपल्या गडावर आयोजन केलं जातं. सगळी सांप्रदायिक भजनं ह्याच्यामध्ये आहेत. अतिशय गोड त्याला सवाया चाली आमचे शेवडे बुवा आहेत गडावरती, ते फार सुंदर भजनं म्हणतात, अगदी तबला पेटीच्या सहवा साथीने. त्यानंतर आरत्या, आरत्यांमध्ये रामचंद्रांची साफल्या निजवल्या कौसल्या माता भूकन्या अनन्या मुनिमान्या सीता ही सुंदर रामांची आरती आहे. तुळजादेवीची आरती आहे. जशी समर्था शिवरायांची, समर्थांची, आपल्या सगळ्यांची महाराष्ट्राची जी देवी आहे ती आई तुळजाभवानी, त्यामुळे तिचीही आरती, तिलाही आर्त स्वरूपात तिचीही आरती आहे समर्थांनी रचलेली. सुरवरदायिनी मुरहर सुख सदना परतर परवासिनी अरिवर विकर वीर कदना व्यापक सर्वांघटी जननी हे मदना करुणासागर रूपे नागर शशिवदना. त्यानंतर भीमरुद्र, महारुद्र, आत्मारामांची आरती आहे. नाना देही देव एक विराजे नाना नाटकलीला सुंदर रूपसाजे. त्यानंतर सु सद्गुरूंची आहे सुखसहिता दुःखरहिता निर्मळ एकांता. इतके सुंदर अर्थ आहेत या सगळ्या आरत्यांचे. समर्थांची पुन्हा आरती आहे, मग मंत्रपुष्पांजली, आणि मग त्यानंतर उत्सवामध्ये सुद्धा काही आरत्या म्हणण्याची पद्धत आहे आपल्याकडे. त्या सगळ्या आरत्या इथे येतात. सुखकर्ता दुःखकर्ता ही तर सगळ्या जगात आरती आपल्या सगळ्यांना प्रसिद्ध आहे. ती सद्गुरू समर्थांची आरती आहे. अनेक स्फुट काव्य आहेत, रचना आहेत, तशाच आरत्या सुद्धा समर्थांच्या आहेत. आपण आता आरत्यांचा विचार केला. त्यानंतर श्रीकृष्णांची आरती आहे, पांडुरंगाची आरती आहे, इतकी सुंदर आहे. श्री शंकरांची आरती, महादेवांची आरती, विष्णूंची आरती, पांडुरंगांची निर्जर वर स्मरहरधर भीमा तिरवासी पीतांबर जघनीकर दुस्तर भवनासी शरणांगत वत्सल पालक भक्तांसी चालक गोपी जन मनमोहन सुखरासी जयदेव जयदेव जय पांडुरंगा निरसी मम संगा निस्संगा भवभंगा. अप्रतिम अशी ही आरती आहे, सगळ्यांनी ती म्हणावी. आणि मग दासबोध आपण रात्री जेव्हा गडावरती शेजारती पूर्वी आपण दासबोध वाचन आहे आपल्याकडे, अनेक वर्ष ही परंपरा आहे. रोज एक दोन समासांचं वाचन होतं आणि मग त्यापूर्वी वाचनापूर्वीचं जे नमन आहे सगळ्या समर्थ भक्तांना माहितीच आहे, पण जे नवीन साधक आहेत त्यांना केवळ माहितीसाठी म्हणून हा आपण माहिती देतो आहोत. तर अशा पद्धतीने गणेश शारदाशैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतम गुह्यम सर्वमे रघुनंदन हे मंगलाचरणांनी सुरुवात होते. आणि मग दासबोधाचं वाचन होतं आणि मग दासबोधाची आरती, मनोबोधाची आरती, वेदांत संमतीचा काव्यसिंधू भरला, श्रुतीशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला, महानुभाव संत जनी अनुभव चाखीला, अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला, जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. अशी ही दासबोधाची आरती. आणि त्यानंतर मग शेजारती म्हणून या संपूर्ण दिवसाचं आपण आपण म्हणूयात की रामरायाला फार सुंदर आहे. बाळामुग्धा यौवना सगळ्यांना माहिती आहे, देशात देशाच्या बाहेर इतकी सुंदर मारुतीबुवा आमचे परमपूजनीय समर्थलीन पूर्वीचे जे कार्यवाह होते त्यांच्या आवाजातली आजही शेजारती ऐकली तरी मन भरून जातं, डोळे अक्षरशः दाटून येतात. आणि कंठ त्यांचा जो होता त्याचे मनोबोधाचे आवाजातले खूप सुंदर स्वरामध्ये मारुतीबुवांचे शेजारती आहे, मनोबोधाचेही काही श्लोक आहेत. त्यानंतर विडा घ्या हो रामराया, आणि मग विडा द्यायचा आणि मग त्या दिवसाची संपूर्ण आपण म्हणूयात सांगता होते. अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांना सुद्धा केलेली प्रार्थना आहे बरं का. आणि हे मकरंदबुवा रामदासी हे खूप नेहमी छान म्हणतात कीर्तन करताना, त्यांच्या कीर्तनामध्ये हे येतं, मी ऐकलेलं आहे. जय जय हो महाराज गरीब नवाज, बंदक मीना कहना के तू साहेब तेरी ही लाज हो महाराज. अप्रतिम सुंदर असं हे शिवछत्रपतींचं जे त्यांना केलेली प्रार्थना आहे ती समर्थांची रचलेली आहे. आणि उपासनेची जी पुस्तिका आहे ती सगळं अत्यंत कल्याणकारी आहे सगळ्या समर्थ भक्तांनी, आणि त्याचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा. पन्नास रुपये आहे, आपल्या सगळ्या नातेवाईकांनाही भेट देता यावी आणि सगळीकडे ह्याचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी आपण भेट द्या आणि स्वतः सहभागी व्हा अशी मी तुम्हाला विनंती करते. जय जय रघुवीर समर्थ. हरिओम. आपण काल बालक बालिका शिबिर जी आठ दिवसांची एक मे ते आठ मे बालकांचं शिबिर आणि त्यांचा वयोगट आठ ते साधारण चौदा पर्यंत आहे मुलांचा आणि मुलींचा. आणि मग मुलींचं शिबिर पुढे असतं नऊ मे ते साधारण बारा पंधरा मे पर्यंत. तारखा थोड्याशा पुढे मागे होऊ शकतात पण त्यांची आठ दिवसांची शिबिरं असतात. आणि बाकीचं जे युवक युवती प्रापंचिक आणि वानप्रस्थ या सर्वांसाठी आपण बरोबर तीन दिवसाचा कोर्स आहे. शुक्रवारी एक पर्यंत यायचं, शनिवारी पूर्ण दिवस आणि मग रविवारी सकाळी अकरा पर्यंत सगळी सत्र झाल्यानंतर ते भोजन करून गडावरनं उतरू शकतात. यासाठी आपल्याला खूप मदत होते. आमच्या डॉक्टर रसिकाताई ताम्हणकर आहेत आणि आईसारख्याच आहेत डॉक्टर का रसिकाताई ताम्हणकर, त्यांचे यजमान श्रीयुत आदरणीय समर्थ भक्त श्रीयुत विलास काका ताम्हणकर, त्यांची सुनबाई, त्यांची कन्यका, त्यांचे चिरंजीव अमोददादा ताम्हणकर हे पण आपल्याला खूप सहकार्य करतात ह्या सगळ्यात. ते तर पहिल्यापासून आहेत, मारुतीबुवांचेच अनुग्रहित आहेत. तर काकू सगळे कार्यवाह समर्थ सेवा मंडळाचे योगेश बुवा रामदासी, अजय बुवा रामदासी, या स विद्याताई पुरोहित, आदरणीय थम समर्थ भक्त वंदनीय विद्याताई पुरोहित यांचं आणि पुन्हा सगळ्या गडावरचे आमचे सगळे रामदासी मंडळी, वैशंपायन बुवा आहेत, त्यानंतर देवधर बुवा आहेत, त्यानंतर प्रसाद बुवा आहेत, शेखरबुवा आहेत, ही सगळीच मंडळी जी आहेत ती खूप आम्हाला सहकार्य करतात आणि त्यामुळे ही शिबिरं तिथे होत असतात. जोशीबुवा आहेत, ते सगळं सभागृह, अन्नदान किंवा जो आपलं सगळं मुलांचं खाणं पिणं हे सगळं ते तिथे कायम उभे असतात. अशी अनेक थोर रामदासी मंडळी गडावर आहेत. आणि ह्या समर्थ सेवा मंडळाची जी आपण पार्श्वभूमी काल पाहिली की जेव्हा स्वामी गडावरती आले एकोणीसशे तेवीस नंतर आणि मग नंतर त्यांनी सगळं प्रचार प्रसाराचं कार्य सुरू केलं. समर्थ हृदय शंकर श्रीकृष्ण देव महाराज ज्यांनी प्रत्यक्ष शिवथरगळीची त्यांनी शोधून काढलं ते ठिकाण, असे थोर समर्थ हृदय. त्यानंतर चौंडे महाराज, गोजीवन चौंडे महाराज, त्यानंतर त्यावेळेचे फाउंडर मेंबर्स म्हणूयात आपण दिनकर बुवा बिवलकर, त्यानंतर अय्याबुवा रामदासी, दत्ताबुवा रामदासी, ही सगळी मंडळी होती. या सगळ्यांच्या सहकार्याने हे समर्थ सेवा मंडळ सज्जनगड उभं राहिलं. आणि मग त्यानंतर माधुकरी मागून म्हणजे भिक्षा मागून मग वेगवेगळ्या ठिकाणी कीर्तनं, प्रवचनं, दौरे सुरू झाले. मग पूजा अर्चा आणि हे सगळे उपक्रम सुरू झाले. आणि मग यानंतर मारुतीबुवा रामदासी हे कार्यवाह, त्यानंतर सातारचे आमचे गोडबोले काका, त्यानंतर वैद्य सर, हिरळीकर, ही अनेक थोर मंडळी यांचा उल्लेख केला नाही तर खूप मोठा त्याच्यामध्ये चूक आहे. म्हणून या सगळ्यांचा उल्लेख, त्यांचं सगळ्यांचं आपण इथे स्मरण करू आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून समर्थ सेवा मंडळाचं कार्य उभं राहिलं. साधारण पायऱ्या, त्यानंतर मंदिराच्या भोवती अनेक पद्धतीने जीर्णोद्धार झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पहिला पादुकांचा दौरा निघाला. आपण एक पत्रक छापलेलं आहे, ते सगळ्या दौऱ्यांमध्ये आपण लोकांना देत असतो. इथे मंडळाच्या स्टॉलवरही आहे पत्रक उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये समर्थ सेवेचे प्रकार आहेत, म्हणजे ज्यांना कोणाला देणगी स्वरूपात काही द्यायचं असेल तर त्या देणगींचीही इथे म्हटलेलं आहे. कोणाला काय जलशुद्धीकरण योजना आहेत, गडावर पुष्पवाटिका आहे, नंदादीप आहे, समर्थ सज्जनगड मासिकाची पत्रिका वार्षिक सहाशे रुपये आहे. अत्यंत उत्कृष्ट असं ही मासिका आहे. खूप संत महंत, तात्विक, तत्वज्ञानी, साधक या सगळ्यांचे लेख महिन्यातनं एकदा सगळ्या आपल्या सेवेसाठी, आपल्या सगळ्यांच्या वाचनासाठी येतात. नंतर वाङ्मय प्रकाशनासाठी, गोपालनासाठी एक दिवसाचा खर्च, अन्नदान खर्च करता येईल. आणि समर्थ सेवा मंडळाची जी संस्था आहे ती ए टी जी जे ॲक्ट आहे त्याच्यानुसार, त्या कलमानुसार त्यांना सूट मिळते देणगीदारांना. या व्यतिरिक्त वस्तुरूप देणग्याही आपल्याकडे येत राहतात. आणि ह्या सगळ्या उपक्रमांची माहिती हे जे पत्रक आहे या माहिती पत्रकामध्ये दिलेली आहे. तर सर्वांनी हे पत्रक इकडे येऊन घेऊन जावं आणि आपल्याला काय सेवा करता येईल या समर्थ से समर्थ कार्यामध्ये त्याचा आपण नक्की लाभ घ्यावा आणि या समर्थ कार्यासाठी सगळ्यांनी योगदान द्यावं आणि आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी या निमित्ताने आपल्या सर्वांच्या चरणी वंदना करते, प्रार्थना करते. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.